मी गेलो तेव्हा सुरुवातीला माझ्या पत्नीची बाडी होती आणि नंतर तिसऱ्या नंबरवर होती ते माझ्या आईची होती. मी जेव्हा ते बघितलं तेव्हा फक्त हे मान, एक पाय आणि ह्या इथून सर्व पोटांचा फोडफाड सत्यानाश असा होता. ते पाहिल्याबरोबर मला तिथंच चक्कर आली.
वाघाच्या हल्ल्यात दहा मे दोन हजार पंचवीस या एकाच दिवशी एकाच गावात तीन जण मारले गेले. चंद्रपूरच्या सिंदेवाही तालुक्यातल्या मेंढामल गावात राहणारे मनोज चौधरी यांनी आई कांताबाई आणि पत्नी शुभांगी या दोघींनाही गमावलं. त्या दोघी जंगलात तेंदूपत्ता तोडायला गेल्या होत्या, तेव्हा पहाटे वाघानं हल्ला केला.
दोनच बाया होत्या, आता त्याला धरून मी आपला कुटुंब चालवत होतो आणि घरी काही नसल्यामुळे आम्हाला मजुरी केल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याही मजुरी करत होत्या, मी मजुरी करत होतो. पण आता खूप मोठं अडचण आला आहे मला, कारण घरामध्ये एकही बाई नाही, लहान मुलं आहेत. आता त्यांचा मी सांभाळ करू, कामं करू, का करू, आता म्हणजे माणसाच्या डोक्यामध्ये काही सुचत नाही.
मनोज यांच्या घराशेजारीच राहणाऱ्या सारिका शेंडेचाही त्याच दिवशी वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यांचा मोठा मुलगा धीरज बाहेरगावी गेल्यानं आईचा चेहराही बघायला मिळाला नाही. धीरज अजूनही या धक्क्यातून सावरला नाहीये. त्याचं रडणंही थांबलेलं नाही.
रात्री म्हणजे मी साडे अकरा वाजता इथे पोहोचलो शिंदेवाहीला. तिथून मग घरी आलो. आ आई दिसत नव्हती, कोणी नाही. मा मामा होता, मामी होती, सर्वजण बसून होते बाहेर. आल्याबरोबर म्हणजे मी आई साहेबा करते न तिकडं तिकडं आई म्हणजे बाथरूममध्ये गेलो मी, तर आई माझी दिसत नव्हती मला. तेथेच लढत बसलो. म्हणजे माझा करणारा चालला गेला. आई असती तर कशी मला आधार असती. आई नसल्यामुळे मी आता कोणाकडे पाहून जाऊ? आई नाही दिसत आहे असं वाटते का आपणही कुठेतरी चालला जा.
या तीन मृत्यूंनंतर मेंढामल गावात वाघाची दहशत पसरलीय. लोक दिवसाही शेतावर जायला घाबरतायत.
रात्र झाली की असं वाटते इकडून वाघ येते की तिकडून येते, अशी मनामध्ये दहशत होते. आता शेतीचा हंगाम सुरू झालाय, आता शेतात जायचं तर कसं जायचं अशी भीती वाटते.
कधी आपण जरी बाहेर जातो मला तर रात्री नऊ दहा वाजता तरी भीती वाटतेच. बिबट, वाघ, पिल्ले आहेत काही छोटे छोटे.
तेंदूपत्ता हे या गावकऱ्यांचं उत्पन्नाचं साधन आहे. पण वाघाच्या जीवघेण्या हल्ल्यानंतर आता गावात तेंदूपत्ता काढायचं काम बंद झालंय. दहा पंधरा दिवसांच्या तेंदूपत्ता हंगामात सात आठ हजार कमावणाऱ्या ग्रामस्थांच्या हाती यावर्षी फक्त हजार रुपये आले.
तेंदूपत्ता बंदच झाला, मग जाणंच नाही झाला.
आता फळी चालू असती अशी कत्ता आपल्या गावले झाली नसती. फळी चालू राहिली असती आठ चार दिवस, तीन दिवसामध्येच फळी बंद झाली. मग आता का करायचा गरीब माणूस?
सिंदेवाही तालुक्यातच नाही तर चंद्रपूर जिल्ह्यात इतर ठिकाणी मिळून मे महिन्यात आठ दिवसांमध्ये नऊ जणांचा वाघांच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. मे महिन्यातली ही आकडेवारी गेल्या काही वर्षांपेक्षा जास्त आहे. चंद्रपूरच्या जंगलांमध्ये अडीचशेहून अधिक वाघ असल्याचं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची आकडेवारी सांगते.
तर या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाघ आज वावर असल्यामुळे वनविभागातर्फे आपण जी काही उपाययोजना केलेली आहे त्यामध्ये प्रामुख्याने आपण एक प्रायमरी रिस्पॉन्स टीम्स आपण गावगावामध्ये बनवलेली आहे, ज्याला आपण प्राथमिक दल म्हणतो. आणि त्या दलाच्या माध्यमातून जी काही संकलन करते आहेत, ज्या वनामध्ये प्रवेश करत आहेत, त्यांना आपण काही पूर्वसूचना देतो आणि त्यांच्यावरती निगराणीसुद्धा ठेवतो. सकाळी आठ वाजतापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अशा सूचना वनविभागाच्या स्पष्ट आहेत. परंतु असे आढळून आले की अनेकदा जास्तीत जास्त तेंदूपाने संकलन करण्याच्या प्रयत्नामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये किंवा एकेकट्याने सुद्धा घनदाट जंगलामध्ये जाऊन त्याचं संकलन होतं. आणि असं केल्याने काय होतं की ज्या प्रदेशामध्ये वाघ, विशेषतः वाघीण आणि जर कब्स असतील सोबत, तर तशा प्रकारचे जे वाघीण आहे ती अतिशय प्रोटेक्टिव्ह असतं त्यांच्या कब्सच्या याच्यामध्ये. आणि त्यामुळे अशा प्रकारचे जे अटॅक्स आहेत, एकदम सरप्राईज एलिमेंट जेव्हा मनुष्य वनक्षेत्रामध्ये जाऊन समोरासमोर येतो त्यावेळेस अशा प्रकारच्या घटना घडण्याचं संधी जी आहे ती वाढते.
मुळात असा वन्यजीव आणि मानव यांच्यात संघर्ष होण्यासाठी वाघांची वाढलेली संख्या कारणीभूत असल्याचं जागतिक कीर्तीचे पर्यावरण शास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांचं म्हणणं आहे.
पण वाघांची संख्या अशी वाढली आहे आणि वाघ तिथलं पेंच आणखी ताडोबा वगैरे याच्यातून असे पसरलेले आहेत आता की गेल्या दोन तीन वर्षात सरपट गोळा करायला बाहेर गेलेल्या बायकांचा आणि या माझ्या मी ज्या गावाच्यात राहिलेलो आहे त्यांच्या माझ्या ओळखीच्या मुलांच्या बहिणी किंवा आया आहेत त्यांच्यावर वाघ उडी मारून ठार मारतायत. आणि मला काय सांगतात हे लोक, अरे त्या लोक आदिवासींनीच अतिक्रमण केलेलं आहे जंगलावर. आता पण मी तिथल्या गावांचे रेव्हेन्यू रेकॉर्ड्स पाहिलेले आहेत, शंभर वर्ष तरी निदान तिथली तिथेच गावं आहेत.
मानव वन्यजीव संघर्ष हा महाराष्ट्रात सर्वाधिक असला तरी वाघांच्या संख्येत महाराष्ट्राचा चौथा क्रमांक लागतो. सरकारी आकडेवारीनुसार मध्य प्रदेशमध्ये सातशे पंच्याऐंशी, कर्नाटकात पाचशे त्रेसष्ट, उत्तराखंडमध्ये पाचशे साठ तर महाराष्ट्रात चारशे चव्वेचाळीस वाघ आहेत. यापैकी निम्म्याहून अधिक वाघ एकट्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या जंगलांमध्ये आहेत. गेल्या पंचवीस वर्षांमध्ये महाराष्ट्रातील वाघांच्या संख्येत चार पटीनं वाढ झाली आहे.
दोन हजारच्या सुमारास राज्यामध्ये एकशे एक वाघ होते. आता दोन हजार चोवीस पंचवीसच्या काळात चारशे चव्वेचाळीस वाघ झालेले आहेत. आता ही मोठ्या प्रमाणामध्ये वाघाची जी संख्या वाढत आहे आणि म्हणून माझ्या मनामध्ये आणि मी अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली की जसं वंतारा जसं त्या ठिकाणी पशु संग्रहालय केलेलं आहे तशाच प्रकारचे पशु संग्रहालय करण्याकरता विविध उद्योगपतींना परवानगी द्यावी याकरता केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याचं मी सांगितलेलं आहे.
अपेक्षित अधिवासापेक्षा जास्त संख्येनं वाघ या भागात आल्यानं हा संघर्ष शिगेला पोहोचलेला पाहायला मिळतोय. त्याचाच परिणाम म्हणून वाघाच्या हल्ल्यात मृत्यू होण्याच्या बाबतीत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रात दोन हजार अठरा साली दोन, दोन हजार एकोणीस साली सव्वीस, दोन हजार वीस साली पंचवीस, दोन हजार एकवीस साली बत्तीस तर दोन हजार बावीस साली पंच्याऐंशी माणसं मारली गेली. महाराष्ट्रात हा आकडा मोठा दिसतो, त्याचं कारण आहे वन्यजीव मानव संघर्ष असलेला चंद्रपूर जिल्हा. वन विभागाच्या माहितीनुसार एकट्या चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या पाच वर्षांमध्ये वाघाच्या हल्ल्यात एकूण एकशे सत्तेचाळीस जणांचा मृत्यू झालाय. हा संघर्ष टाळण्यासाठी वाघांच्या विस्थापनाचे प्रयत्न सुरू आहेत, तर दुसरीकडे सरकारनं प्राणी संग्रहालयाची परवानगी केंद्राकडे मागितली आहे. चंद्रपूरमध्ये महामार्ग, खाणी, कालवे आणि जंगलातलं अतिक्रमण हे कळीचे मुद्दे वाघांच्या अधिवासाच्या मुळावर उठल्याचं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे भारतातल्या वाघांच्या संवर्धनासमोर आता अधिवासाच्या संरक्षणासोबतच मानवी वस्त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा आव्हान म्हणून उभा राहिलाय.